खरंच यार माझं कशातच मन लागत नाही, असं वाटतं मी एकटं राहावं, मला समजत नाही आहे, मी आठ आठ दिवस घराच्या बाहेर देखील पडत नाही आहे आणि कोणतीच गोष्ट करण्यासाठी उत्साह मला वाटत नाही. असं वाटतं की नुसतं पडून राहावं किंवा मग नुसता विचार करत पडावं, समजत नाही काय करावं माझ्या जीवनामध्ये. आणि असं झाल्यानंतर आहे ना खूप एकटं वाटतं, खूप एकटं फील होतं, रडायला येतं मला आणि मला समजत नाही मी काय करू म्हणून. असं तुमच्या बाबतीत किंवा आजूबाजूच्या व्यक्तींच्या बाबतीत झालं असेल, होत असेल तर समजा की हे डिप्रेशन आहे आणि हे हाय एन्झायटी आहे. खरं पाहता तीव्र चिंता, डिप्रेशन ह्या सगळ्या गोष्टींनी अलीकडे अनेक जण पिडले गेलेले आहेत. आत्ता जे काही आपण पाहिलं, हा जो काही स्वभाव आहे किंवा ही कंडिशन आहे ही अनेकांची आहे. पण रेकी हिलिंग यासारख्या गोष्टी जर आपण केल्या, आपण सप्तचक्र ध्यानधारणा केली, आपण ते मेडिटेशन केलं तर त्याच्या माध्यमातून आपण स्वतःला डेव्हलप करू शकतो आणि हिलिंगमध्ये ती ताकद आहे. हिलिंग आपण स्वतःचं देखील करू शकतो आणि इतरांचं देखील करू शकतो. तुम्ही हे स्वतःला करणार आहातच, पण त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कोणी आहे, तुमचं कोणी मित्रमैत्रीण आहे तर त्याला देखील तुम्ही ह्या गोष्टी सांगू शकणार आहात रेकी हिलिंगच्या बाबतीमध्ये. आज आपण पाहणार आहोत की ह्या गोष्टीवर कसं ओव्हरकम करायचं ते. सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपल्याकडे रेकीचे जे तीन सिम्बॉल आहेत ते आपलं एका अर्थाने तो आपला अभ्यास आहे, ते आपलं शस्त्र आहे. तर चोकुरे, सेहेकी, रिव्हर्स चोकुरे हे एकदम फिक्स ठेवायचे आहेत, फिक्स करायचे, ती मॅक्झिमम त्याची प्रॅक्टिस करायची आहे. तर असं वाटतंय की खूप नैराश्य आल्यासारखं वाटतंय किंवा खूप चिंता वाटते आहे, समजत नाही मी काय करू, तर त्यावेळेला तुम्ही हे उपाय करू शकता जो आत्ता आपण पाहणार आहोत ते. तर नेहमीप्रमाणे काय करायचं आहे की सर्वात अगोदर तीन वेळा दीर्घ श्वास घ्या, रिलॅक्स बसा अगोदर. दीर्घ श्वास घेऊन दीर्घ श्वास सोडा. एक चेहऱ्यावरती हलकं स्माईल आणा आणि आपल्या हातावरती ते तीन चिन्ह पहा, चोकुरे, सेहेकी, रिव्हर्स चोकुरे. एका हातावरती तीन चिन्ह, दुसऱ्या हातावरती तीन चिन्ह, ही सेहेकी, चोकुरे, रिव्हर्स चोकुरे हे सगळे चिन्ह पहा. आणि आपल्याला डिप्रेशन, एन्झायटी आपल्याला वाटतं की आपल्या मेंदूमध्ये येते, पण त्याचा जे काही प्रभाव आहे तो आपल्या मणिपूर चक्रावर झालेला असतो. आपलं मणिपूर चक्र जर प्रभावित झालं अतिविचारांमुळे तर असे विचार आपल्या मनामध्ये येतात. तर हे तीन चिन्ह पाहिली. आत्ता आपले हात आपल्या पोटावर ठेवा, मणिपूर चक्रावर ठेवा आणि म्हणा चोकुरे सेहेकी रिव्हर्स चोकुरे किंवा चोकुरे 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 सेहेकी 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 रिव्हर्स चोकुरे रिव्हर्स चोकुरे रिव्हर्स चोकुरे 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 सेहेकी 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 रिव्हर्स चोकुरे रिव्हर्स चोकुरे रिव्हर्स चोकुरे.
आणि हात जो आहे हा मंत्र म्ह-, मोठ्याने म्हणा किंवा तुम्ही आता मंत्र मनातल्या मनात म्हणत असताना असे इमॅजिन करा की आपल्या हातामधली या सिम्बॉलची एनर्जी जी आहे ती आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते आहे. तीन ते पाच मिनटं असे हात ठेवा. आपल्या तळहातांची ऊब आणि त्याच्यामधले एनर्जी आपल्या मणिपूर चक्राला, आपल्या पोटाला जाणवू द्या. सेम प्रक्रिया छातीवर करा. अगोदर पुन्हा एकदा हे सिम्बॉल पहा आणि आपल्या छातीवरती हात ठेवा. हात तुम्ही असे ठेवू शकता किंवा असे ठेवू शकता. आणि चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. पुन्हा तीन ते पाच मिनटं हात ठेवा, एनर्जी फील करा आणि सर्वात शेवटी आपल्या डोक्यावरती हात ठेवा आणि म्हणा चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. प्रत्येक वेळेला आपल्या हातांवर चिन्ह पाहिलं गेलं पाहिजे असा काही नियम नाही आहे. नाही जमलं काही हरकत नाही, नका पाहू, पण एकदा पाहिल्यानंतर ती एनर्जी मिळणार आहे आणि ती एनर्जी पूर्ण शरीराला मिळणार आहे. आणि यानंतर स्वतःला सांगायचं आहे मी आनंदी आहे, मी समाधानी आहे. तुम्ही असं अजिबात म्हणू नका की मी डिप्रेशन फ्री आहे, कारण की डिप्रेशन फ्रीमध्ये डिप्रेशन शब्द आहे आणि आपलं सबकॉन्शियस माइंड आणि आपल्या पेशींनी तो शब्द जर स्वीकारला तर कायमस्वरूपी ते आपल्याबरोबर राहतं. त्यामुळे मी आनंदी आहे, मी सुखी आहे, मी समाधानी आहे. तुमच्यावर कर्ज असेल सांगा माझ्याकडे भरपूर पैसा आहे, माझं सगळं कर्ज मिटलेलं आहे. हे आपण जेव्हा म्हणतो त्यावेळेला कर्ज हा शब्द येतो. म्हणून माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मी समाधानी आहे, माझ्याकडे भरपूर संपत्ती आहे. सगळ्या ॲफर्मेशनच्या गोष्टी तुम्ही म्हणा आणि बघा तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटामध्ये एकदम टेन्शन फ्री झाल्यासारखं वाटेल. आणि ही रेमेडी जी आहे जोपर्यंत तुम्हाला फरक पडत नाही तोपर्यंत वारंवार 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 करत राहा. तुमच्या घरामध्ये कोणाला असं वाटत असेल किंवा जवळच्या व्यक्तीला वाटत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीला शांतपणे झोपवा किंवा त्याला बसवा आणि तुमचे दोन्ही हात त्याच्या पहिले पोटावर, छातीवर आणि डोक्यावर ठेवा. त्याच्या अगोदर आपल्या हातावर चिन्ह पहा आणि आत्ता जी प्रोसेस केली ती प्रोसेस त्याच्यावर अप्लाय करा आणि त्याला सांगा, तू मोठ्याने म्हण की मी आनंदी आहे, मी हॅप्पी आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मी समाधानी आहे. या गोष्टी म्हणा. तुम्ही देखील म्हणा की हा समाधानी आहे, याकडे भरपूर पैसा आहे, याला महिन्याला दोन लाख रुपयाचा पगार आहे. जे तुम्हाला सांगायचं आहे ते मॅक्झिमम तुम्ही सांगा. बघा जोपर्यंत फरक पडत नाही तोपर्यंत आपण जर करत राहिलो तर दोन ते तीन दिवसामध्ये चांगला फरक पडतो. जर जास्त त्रास असेल तर, अन्यथा एका दिवसामध्ये इनफ. अगदी छोटा मोठा त्रास असेल तर एकदा करून देखील भरपूर फरक पडतो. एवढी ताकद याच्यामध्ये आहे. मग तुमची अवस्था अशी होणार नाही की मला करमत नाही, एकटं राहावंसं वाटतं, डिप्रेशन आले, काय कर समजत नाही काय करावं ते, किंवा अगदी वाईट वाईट विचार डोक्यामध्ये येतात, अगदी सुसाईड देखील करावं असं वाटतं. हा मित्रांनो पर्याय नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडे उपाय खूप जास्त आहेत, उपाय खूप छान आहेत, आपण ते मनापासून करणं गरजेचं आहे. कारण की होतं असं की टेन्शन प्रत्येकाला आहे, सर्वाईव्ह प्रत्येकाला करायचं आहे, पण आपण त्या गोष्टी करताना आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चित्त आपण कसं स्ट्रॉंग ठेवतो या देखील महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कारण की डिप्रेशन सारखा विषय आणि ह्या विषयावरती भारत हा जरा अग्रगण्य स्थानावर आहे. आपण या विषयावर कधीतरी बोलूया, डिप्रेशन या विषयावरती. पण डिप्रेशनला हे सगळे पर्याय नाही आहेत. जर संकट आलेलं आहे तर संकटांना सामोरं जाणं हे आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे वाईट विचार मनात येत असेल तर काढून टाका आणि हा सोपा उपाय करा. गॅरंटेड सांगतो, आत्ता करून बघा आणि लगेच मला सांगा की किती फरक पडलेला आहे. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, तुमच्या स्टेटसवर ठेवा आणि सांगा टेन्शन बिन्शन भूल जाओ, आत्ता माझ्या हातामध्ये रेकीचं शास्त्र आहे आणि ह्या सिम्बॉलचं शस्त्र आहे, मी उत्तम रेकी हिलर झालेलो आहे. तुम्ही असं केलं, आपले सगळे व्हिडिओ फॉलो केले तर तुम्ही उत्तम रेकी हिलर होत आहात आणि होणार आहात. बघा तुम्हाला खूप मोठा आणि छान अनुभव येणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण की असेच दर्जेदार कॉन्टेंट देण्याचा प्रयत्न आपण यापुढेही सलग करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा. मस्त राहा, आनंदी राहा, हॅप्पी राहा, रेकीची प्रॅक्टिस करत राहा, स्वतःला तर डेव्हलप करा, स्वतःला मोटिवेट करा आणि त्याचबरोबर इतरांना देखील मोटिवेट करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.